हॅलो, मी पावरा दारासिंग, स्वाध्याय परिवार खर्डीपाडा, आदिवासी फिटनेस व मालिश सेंटर खर्डीपाडा, तालुका जळगाव, जिल्हा नंदुरबार. ह्या भाऊचं मी घुटना सटकलेला होता, तर मी बसवलेला आहे. असं काही तुमचं शरीराचं कुठलं बी हात सटकला असेल, पाय सटकला असेल किंवा ॲक्सिडेंट झाला असेल, फ्रॅक्चर झालं नाही पाहिजे. फ्रॅक्चर जर असेल, हात तुटलं असेल तर आणि माझ्या मला कधी फोन करू नये. आणि जर नुसतं सटकलेलं असेल तर दोन सेकंदामध्ये मी बसवून देऊ, हे गॅरंटीने सांगतो. आणि काहीच त्रास नाही होणार, फक्त दोनच सेकंदामध्ये मी बसवून देऊ. तर हात सटकला असेल दोन सेकंदामध्ये, पाय सटकला असेल दोन सेकंदामध्ये मी बसवून देऊ. परंतु जर ज्याचा हात हाड फ्रॅक्चर झाला आहे त्यांनी कधी फोन करू नये, येऊ नये माझ्याकडं. दुसरी गोष्ट म्हणजे मी आतापर्यंत भरपूर जणांना मालिशने, थेरोथेरपीने, माझ्याकडे थेरपी चांगली आहे आणि लोक बरे होऊन राहिले. माझ्या जवळजवळ मी पाचशे जण चांग आपलं इलाज केलं, त्याच्यापैकी स साडेतीन एकशे लोकांना मी चांगले केले. त्याच्यामध्ये माझं अजोगरीब जे पेशंट आले ते थोडंसं संवाद करू इच्छितो मी. माझ्याकडे एक नंबरचा जे जे हॉस्पिटलचा एक पोरगा होता, इथं खडक्याचा, इथला जळगावचाच पोरगा आहे. त्याला जे जे हॉस्पिटल मुंबई कोणी नाही ऐकलं असेल, सगळ्यांनी ऐकलं असेल, जे जे हॉस्पिटल मुंबई हे नावाजलेलं भारतामधलं एक नंबरचं. तिथून पोरगा वीस हजार रुपये भाडं खर्च करून, डिझेल भाडं खर्च करून गेला आणि त्याला तिथून हाकलून लावलं. फक्त एलवनची नस होती, ते जे जे हॉस्पिटलला एलवनची नस नाही सापडली. माझ्याकडे टांगून आणलं होतं इथं पावसाळ्यामध्ये, तीन जणांनी उचलून आणलं आणि तिसऱ्या दिवशी तो त्याला चालायला लावलं, नवव्या दिवशी त्याला सुट्टी करून दिली. दुसरं एका पोराचं दो दोन पोरं आहे, असं हात अंगठ्या होऊन गेले होते, अशा अंगठ्या होऊन गेले, तो काय करू शकतो, काय करू शकत नाही. तर त्यांना मी चार दिवसामध्ये तो दोघांना हात खुले करून टाकले, आता चांगलं आहे. तिसरं एक बाई पडून गेली होती, अशी पडून गेली होती पायरीवरून, ती पा पाचव्या पायरीवरून डायरेक्ट खाली पडली, अशी तिरपी होऊन गेली. तीन दिवसामध्ये तिला सरळ करून टाकलं. अजून असे बरेच लोकांना मी चांगले केलं आहे. माझ्याकडे हात वरती हा एक एक जणाचा हात, दोन जणाचे हात असं होऊन गेलं होतं, नसच मरून गेले होते, हात लहान होऊन गेलं होतं. आता हात वरती होणार नाही हे तर किरकोळ बाब माझ्यासाठी. हात वरती नाही होणार, मी दोन सेकंद दोन दिवसामध्ये चांगलं करून टाकतो. परंतु हात असा होऊन गेला होता आणि हात लहान होऊन गेले होते दोन दोन जणांचे, हात मरून गेलेलं होतं, नसा मेलेलं होतं. त्या दोन दिवस चार दिवसामध्ये त्यांचा हात मी वरती करून दिला होता. असे गरज जणांना मी चांगलं केलं आहे. असे कोणी असतील, कोणी बेजार असतील, काही त्रस्त असतील, तर असे लोकांनी माझ्याकडे यावं. माझा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार छप्पन चौऱ्याऐंशी ऐंशी. अजून सांगतो एकदा, चौऱ्याण्णव झिरो चार छप्पन चौऱ्याऐंशी ऐंशी. असं कोणी असतील मला कॉल करावं आणि येताना एक्सरे आणावं, एम आर I आणावं आणि निश्चित तुम्ही चांगलं व्हाल. आणि देवा देवाच्या कृपेने जर जर चांगले झाले तर देवाच्या कृपेने होईल. आणि अ, एवढंच बोलू इच्छितो आणि स्वतः सुखी राहा, दुसऱ्यांना सु सुखी राहू द्या आणि जय योगेश्वर.